ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा साथीदार एबडेन यांनी अजिंक्यपद जिंकले. अंतिम फेरीत त्यांनी इटलीच्या प्रतिस्पर्धी जोडीला 7-6, 7-5 अशा दोन सरळ सेट्समध्ये नमवलं. बोपण्णाचं हे पहिलंच ग्रँडस्लॅम विजेतेपद असून वयाच्या 43व्या वर्षी ग्रँडस्लॅम जिंकणारा तो पहिलाच टेनिसपटू ठरलाय. महिला एकेरीचं विजेतेपद बेलारूसच्या आर्यना सबालेंका हिनं पटकावले. जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर असलेल्या सबालेंकानं क्विनवेन झेंग या चीनच्या जागतिक क्रमवारीत 15व्या स्थानावर असलेल्या टेनिसपटूला 6-3, 6-2 असं सहज नमवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोहन बोपण्णाचं अभिनंदन केलं आहे. त्याचा हा ऐतिहासिक विजय कठोर मेहनत आणि दृढ निश्चयाचं महत्त्व सांगणारा आहे. आपली इच्छाशक्ती आपल्या क्षमता ठरवत असते, हे बोपण्णानं सिद्ध केलं आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी रोहन बोपण्णा आणि त्याचा साथीदार एबडेन यांचं अभिनंदन आणि कौतुक केलंय. रोहन बोपण्णानं वयाला पराभूत करत हे ग्रँडस्लॅम जिंकलं आहे आणि देशातल्या खेळाडूंसाठी नवीन प्रेरणा निर्माण केली असल्याचं ठाकूर यांनी म्हटलं आहे.